नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना सुक्या जवळ्याची भाजी बनवणार आहोत आणि एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारी ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सकाळी झटपट अशी बनवून देऊ शकता. तर चला तर मग आता मी तुम्हाला पहिल्यांदा साहित्य दाखवते. इथे मी हा बारीक असा जवला घेतलेला आहे आणि हा जवला आपण ना चांगला साफ करून घ्यायचा. याच्यामध्ये बारीक दगड वगैरे असतात, त्यामुळे चांगला साफ करून घ्यायचा. त्यानंतर इथे बारीक चिरून मी कांदा घेतला आहे. इथे 4 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर इथे 2 मी बारीक चिरून टोमॅटो घेतले. तर इथे मी कढई ठेवली आहे. कढईऐवजी तुम्ही तवा पण ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हा जवला भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ भाजायचा नाहीये, 2-3 मिनिटासाठी हा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा जवला भाजून झालाय. हे बघा, एवढ्या पद्धतीने असा भाजायचा, जास्त काळा नाही करायचा आहे. तर आता मी इथे कढई ठेवली आहे, जी जवला भाजला होता ना तीच कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ना 1 चमचा तेल घालून घ्यायचं. आता तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये मी घालते मिरची. त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला कांदा. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, रेड चिली पावडर. आता आपण घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण घालायची आहे कोकमं. इथे मी 5 कोकमं घेतलेली आहे. जो आपण जवला हा भाजून घेतला होता ना त्याच्यामध्ये आपण हे पाणी घालायचं आणि 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. आता आपण धुवून याच्यामध्ये हा जवळा मिक्स करायचा. आता हे आपण ना सर्व असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, आपण ही सुकी चटणी जवळ्याची बनवतोय. तर आपला जवळा हा तयार झालाय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.